केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात बलाढ्य श्री शिवाजी तरुण मंडळ आणि तुल्यबळ खंडोबा तालीम मंडळ संघात सामना झाला. शिवाजी तरुण मंडळानं चार एक अशा गोल फरकानं हा सामना एकतर्फी जिंकला. तर दुपारच्या सत्रातील सामन्यात फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ संघानं झुंजार क्लबवर दोन शून्य गोलनं विजय मिळवला. मात्र या सामन्यात खेळाडूंमध्ये तुफान हाणामारी झाली. परिणामी दोन्ही संघातील नऊ जणांना रेड कार्ड देण्यात आलं, तर मैदानात घुसलेल्या संघ व्यवस्थापकासह चौदा जणांना येलो कार्ड देण्यात आलंय. महापालिका निवडणुकीमुळे थांबलेली केएसए चषक फुटबॉल स्पर्धा रविवारपासून पुन्हा सुरू झाली. आज सायंकाळच्या सत्रात बलाढ्य श्री शिवाजी तरुण मंडळ आणि तुल्यबळ खंडोबा तालीम संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघातील खेळाडूंनी एकमेकांच्या बचावफळी भेदून गोलसाठी प्रयत्न केले. अकराव्या मिनिटाला शिवाजी तरुण मंडळाच्या संकेत नितीन साळुंखेनं पहिला गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी खंडोबाकडून प्रयत्न झाले. उत्तरार्धात शिवाजी तरुण मंडळाकडून संकेत साळुंखेनं केलेले प्रयत्न गोलरक्षक आकाश मिस्त्रीनं फोल ठरवले. सामन्याच्या एकाहत्तराव्या मिनिटाला संकेत अनिल साळुंखेच्या पासवर करण चव्हाण बंदरेनं तर चौऱ्याहत्तराव्या मिनिटाला यश जांभळेनं गोल नोंदवत संघाला तीन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर खंडोबाकडून आक्रमक चढाया झाल्या. सामन्याच्या त्र्याऐंशीव्या मिनिटाला शाहीरनं गोल नोंदवून संघाची आघाडी एक तीन अशी कमी केली. पुढच्याच मिनिटाला संकेत साळोखेनं मैदानी गोल नोंदवत शिवाजी तरुण मंडळाला चार एक अशा गोल फरकानं विजयी केलं. दरम्यान आज दुपारच्या सत्रात फुलेवाडी फुटबॉल मंडळ आणि झुंजार क्लब संघात सामना झाला. सामन्याच्या सेहेचाळीसाव्या आणि अठ्ठेचाळीसाव्या मिनिटाला फुलेवाडीकडून श्याम कुमारनं गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. सामना संपण्यास वीस मिनिटं बाकी असतानाच फुलेवाडी आणि झुंजार क्लब संघातील खेळाडूंमध्ये मैदानातच हाणामारीला सुरुवात झाली. या भांडणात दोन्ही संघातील व्यवस्थापक आणि संघाच्या समर्थकांनी भाग घेतला. त्यामुळे पंचांनी फुलेवाडीच्या उत्तम राय, श्यामकुमार, लेलिन, आदित्य तोरसकर यांना तर झुंजार क्लबच्या निखिल डकरे, अथर्व सावंत, शाहू भोईटे, दुर्गेश भोईटे, समर्थ नवाळे यांना रेड कार्ड दिलंय. तसंच मैदानात शिरलेल्या दोन्ही संघांचे व्यवस्थापक आणि समर्थक अशा चौदा जणांना येलो कार्ड दिलं.